बुद्धभूमी लेणीसाठी आणि बौद्ध सर्किटमध्ये या श्रद्धास्थळाचा समावेश आणि इतर मागण्यांसाठी आज बुद्धभूमी बचाव महामोर्चाचं शहरात आयोजन करण्यात आलं होतं. या मोर्चाबाबत आमचे प्रतिनिधी संजय भारसाकळे यांनी आढावा घेतलाय, बघूयात.
आपण मोर्चामध्ये सामील झाले, काय प्रमुख मागण्या आणि काय?
प्रमुख मागण्या म्हणजे बुद्ध लेणी आमच्या हक्काची आहे आणि तिचं कोणी तिथून हलू शकत नाही. त्यासाठी आम्ही सर्व बौद्ध समाज एका ठिकाणी एकत्रितपणे जमा होऊन त्याचा विरोध करीत आहोत. बुद्ध लेणी आमच्या हक्काची नाही कुणाची बापाची, कारण की गेल्या 67 वर्षापासून तिथे बुद्ध भूमीमध्ये सर्व काही बुद्ध लेण्या स्थापित झालेल्या आहेत आणि त्याच्यावरती कोणी अतिक्रमण करू शकत नाही आणि कोणी दबाव टाकू शकत नाही आणि आम्हाला उठू शकत नाही.
तुम्ही कुठून आलात मोर्चासाठी?
मी औरंगाबाद, प्रॉपर औरंगाबाद मधलीच आहे.
तर आपण या ठिकाणी बघितलं की औरंगाबादमधील भीम सैनिक मोठ्या प्रमाणात या मोर्चामध्ये सामील झाले आहे. कुठल्या नेत्यांना कुठला पक्ष फक्त बौद्ध लेणी वाचवण्यासाठी त्यांचं ध्येय असल्याचं या ठिकाणी बोलताना त्यांनी सांगितलेलं आहे. आपण सध्या या ठिकाणी आहोत. आपण बघू शकता की मोठ्या प्रमाणात भीम सैनिकांची गर्दी कशी जमलेली आहे. भीम सैनिक हे कलेक्टर ऑफिसकडे जाताना आपल्याला दिसत आहे. त्यांच्या हातात मोठमोठा फलक आहे. आपल्या ठिकाणी
डायरेक्ट.
मोर्चा काय सांगणार?
आमच्या मागण्या पुऱ्या झाल्या ना.
काय सांगणार आणखी काय मागण्या पुढे झाल्या? एवढा प्रचंड मोर्चा निघतोय, काय सांगणार तुम्ही, कुठून आलात?
मी संभाजीनगरचाच आहे. मी भाजपा युवा मोर्चा सचिव आहे, युवा मोर्चा सचिव.
आता एवढ्या प्रमाणात मोर्चा निघालेला, कुठलं नेतृत्व नाहीये, काय सांगणार आहे? आता यंग जनरेशन जास्त आहे यावर.
यंग जनरेशन म्हणजे समाजासाठी, जर समाजासाठी लढणारच झाले. समाज एकत्र आल्यावर समाज दाखवून, समाजाने सगळ्या महाराष्ट्राला दाखवून दिलं की बाबा आमच्या अस्मितेवर जर काही हक्क, आमचा हक्क जर कुठे आला, आमच्या इथे जर काही होत असेल तर समाज एकट्ठा. आणि आज तुम्ही बघताय की किती मॉब जमा झालेला आहे, पब्लिक किती इथे, तुम्ही तुमच्या डोळ्याने बघा किंवा महाराष्ट्र बघतोच आहे.
आपण या ठिकाणी बघितलं की समाजाच्या हक्कासाठी आणि अस्मितेसाठी हा समाज संजय औरंगाबाद.